अंदर जाओ.
बाहेर बहुत थंडी आहे.
हाँ.
अंदर जाऊ? मग तू कस काय बाहेर थांबलाय? तू पण चल ना अंदर माझ्यासोबत.
ठीक आहे, तू तू बाहेर जा, मग मी येतो. हॅलो, नमस्कार, मी ऋतू.
आणि मी काजल. तुम्हा सर्वांचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
पीठाई
तर रुद्रा जरा जास्तीचाच खुश आहे, कारण की त्याचा आज कॉम्पिटिशनचा रिझल्ट लागलाय, हो ना? सांग बरं, तुझा कोणता नंबर आला?
पहिला नंबर.
पहिला नंबर आला?
हा.
तू कोणती स्टोरी बोलला होता?
फॉक्स.
फॉक्सची बोलला ना?
मी तुम्ही दोघांना बोलून दाखवतो.
बोलून दाखव ना please.
Hello everyone, my name is Lula. I studied my Fox and Grapes. Once upon a time, there was a fox. He was very hungry. He lived in the garden. He saw lion grapes. The grapes are I jumped again and again. They put orange wheel. Then the last teacher, the grapes are sold. Moral of the story, the grapes are sold.
<laughs> तर ही होती याची स्टोरी आणि त्या स्टोरी कॉम्पिटिशनमध्ये याला फर्स्ट प्राईज मिळालं आहे. तर जास्त कुणी पार्टिसिपेट एवढं केलंच नव्हतं, काय तर 10-12 मुलांनीच पार्टिसिपेट केलं होतं. कारण की नाही, आपल्यापेक्षा जास्त, म्हणजे रुद्रपेक्षा जास्त मेहनत आपल्याला म्हणजे पॅरेंट्सला असते, कारण की त्यांच्याकडून ते लिहिलं, स्टोरी लिहिणं, ती करून घेणं, याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि तेवढी मेहनत करायची आपल्याकडे इच्छा असली पाहिजे तेवढी मेहनत करण्याची. त्यामुळं मग ते होतं. आता काय काय तिथं ना अशा बायकांची चर्चा चालली होती की स्टुडंटचे जादा म्हणजे बच्चेपेक्षा जास्त आपणच मेहनत घ्यायची आहे, तर मग कशाला पाहिजे प्राईज वगैरे असं. तर असं काय नाही, थोडंसं स्किल, कौशल्य.
मम्मा, देखो, मैं यहाँ हूँ.
वाव.
इसमें तो जा भी सकते हैं.
हा.
अच्छा, मगरमच्छ के जैसे.
हा, तर तो काहीतरी करतोय तिकडे, तर मला सांगतोय मी इकडून जाऊ शकतो, तिकडून जाऊ शकतो. तर कसं आहे ना, लेकरापेक्षा जास्त आपल्यामध्ये इच्छा पाहिजे की आपल्या मुलानं पण पार्टिसिपेट केलं पाहिजे किंवा त्याने प्राईजचं काही नाही, पण त्याच्याकडून ते चांगलं परफॉर्म झालं पाहिजे, त्याला ते चांगलं आलं पाहिजे, त्यानं छान असं छान प्रकारे एक्सप्लेन केलं पाहिजे, सगळं झालं पाहिजे तेव्हाच. तर कालच आम्हाला तर टीचरने मेसेज करून मला सांगितलं होतं की रुद्राचा पहिला नंबर आला. त्यामुळं आज रिझल्ट बघण्यामध्ये मला एवढी एक्साइटमेंट नव्हती खरं तर, कारण की खूप छान ह्याची झालं होतं. टीचर स्वतः ह्याचं खूप सारं कौतुक करत होत्या. आणि आज मी ज्यावेळी रिझल्ट बघायला गेली त्यावेळेस आतापर्यंत मला बाकीच्या तर 20-25 मुलं असतील, त्यातले सगळेच पॅरेंट्स ओळखत नसतात एकमेकाला. प्रत्येकजण येतं आपल्या आपल्या मुलाला घेऊन जातं. आज मी गेली होती, मुद्दाम मी गेली होती, आजारी असताना मी गेली, कारण की मला त्याचा रिझल्ट बघायची इच्छा होती. आणि ह्याचे पप्पा पण आले होते सोबत, तर ते बाहेर थांबलेले, मी गेलती. तर मी ज्यावेळेस रिझल्ट बघत होती किंवा तिथं उभा होती, तर बाकीचे जे पॅरेंट्स होते ते मला विचारत होते, रुद्र की मम्मा आप हो क्या, रुद्र की मम्मा आप हो क्या. असं म्हणजे असं टीचर म्हणजे सांगतात की असं करून घ्या, तसं करून घ्या, तेवढं करून घेण्याची टीचर तर असं आपल्याला ज्यावेळेस अशा प्रकारे पार्टिसिपेट करायचं असेल ना, त्यावेळेस टीचर एक 0% पण हेल्प करत नसतात आपल्याला.
Do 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 do.
स्टोरीसुद्धा आपण सिलेक्ट करायची असती. आता स्टोरी म्हटलं की ती मोठी भरभराट पसराट असतो स्टोरी, त्यातून मोजके मोजके वाक्य घ्यायचे किंवा आपल्या भाषेमध्ये. आता मी ह्याला इंग्लिशमध्ये घेतलं कारण की हिंदी स्टोरी कुणीही बोलू शकतं. मी कोणीही अगदी साधं 1-2 वर्षाचा मुलगासुद्धा सांगू शकतो, एक थी लोमडीन ती बहुत भुकी तीन हे ते कोणीही सांगू शकतं. रुद्राला तर एखादी गोष्ट एकदा ऐकली तरी तो सांगू शकतो. पण इंग्लिशमधून आता हे वाक्य किती सोर, राईप ग्रेप्स, नंतर रिचड, हे किती अवघड असे शब्द आहेत, ती त्याला आली पाहिजेत आणि त्याचा अर्थ त्याला समजला पाहिजे. तर मी त्याला ही स्टोरी इंग्लिश आणि हिंदी दोन्ही भाषेमध्ये शिकवली होती आणि त्याला दोन्हीमध्ये येत होती, कारण की शिकवायला जास्त वेळ तर लागत नाही, पण मी त्याच्या कलानुसार घेते. आज काय थोड्याशा 2-3 लाईनी शिकवते, नंतर उद्या 2-3 लाईनी. आणि नेहमी मी त्याला ना झोपताना जास्त शिकवते, कारण की रोज मी त्याला झोपताना एखादी कहाणी सांगतच असते, कशाचीही सांगते, कारण की त्याला गोष्ट ऐकल्याशिवाय मग जास्त सांगतो, जो रात्री झोपताना सांगतो की मम्मा मला गोष्ट सांग, मग मी झोपतो. मग गोष्ट सांगावी लागते, त्यावेळेस मी जास्त करून त्याला बाकीच्या गोष्टी पण शिकवत असते. तर काही काही मुलांनी तर असं मंत्र वगैरे गुरुर ब्रह्मा आहे ते बोललं होतं, त्यामुळे त्यांना तर काही मिळणं शक्यच नव्हतं, कारण की स्टोरी बोलायची होती आणि आयांमध्ये तेवढं हे नव्हतं की स्टोरी करावी वगैरे, जाऊ दे ज्याचा त्याचा प्रश्न. पण सांगायचं एवढंच की मुलांना ना मुलांनी केलं पाहिजे, त्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत की आपल्या मुलाचा म्हणजे त्याने पार्टिसिपेट करावं इथपर्यंत तर ठीक आहे, ती प्राईज भेटलं नाही भेटलं ती गोष्ट वेगळी आहे, पण पार्टिसिपेट करावं. आणि ह्या तर वेळी रुद्राच्या कॉम्पिटिशनमध्ये सगळ्यांचा सहभाग होता, माझा म्हणजे माझ्या मैत्रिणीचा, तिनेच तर फॉक्स ग्रेप्स वगैरे ते काढून दिलं होतं, कलर पण तिनेच केलं होतं. आम्ही फक्त ते पाठीमागचं पप्पाचं सुद्धा त्याच्या पाठी म्हणजे ह्यावेळी होतं, कारण त्यांनी पण थोडं ते बनवू लागितलं होतं, पण पाठांतर वगैरे ते मीच करून घेतलं होतं किंवा स्टोरी पण मीच सिलेक्ट केली होती. स्टोरी लिहिली पण माझ्या मैत्रिणीने होती, म्हणजे सिलेक्ट मी केली होती, पण तिच्याकडून मी लिहून घेतली, कारण की ते आता कॉलेजला शिकवते, त्यामुळं म्हटलं एखादा दोन अक्षर चेंजेस करावे लागले तर, आणि तिचं अक्षर जरा छान होतं म्हणून. तर ही होती रुद्राची आजचा रिझल्टचा थोडीशी माहिती. तर आज आम्ही खूप सारी शॉपिंग केली, कारण की तर आम्ही आज केलेली आहे थोडीशी शॉपिंग. रुद्राला घरीच ठेवला होता. कुठे ठेवला रुद्र तुला?
काकीमध्ये.
तर त्याला घरीच ठेवून गेलो, कारण 1 वाजली होती, ऊन कसलं आहे आणि उन्हामुळे त्याला रात्री मग उलट्याचा वगैरे त्रास होतो. त्याला घरीच ठेवला होता आणि आम्ही दोघं गेलतो. तर काय काय आणलं आम्ही दाखवते. तर हे आहे पातेलं चहासाठी.
हे कुणाचं आहे?
हे रुद्दूला चहासाठी पातेलं आणले, दूध वगैरे गरम करायला. त्यानंतर हे त्याच्यावरती झाकण.
ते
तर हे झाकण ह्याच्यावरती नाही, हे दुधाच्या पातेल्यासाठी आणले, कारण की दूध दिवसभर तापलेलं राहतं, मग ते उघडं राहत होतं, म्हणून मग हे झाकण आणलेलं आहे.
मम्मा, ह्याला जेवण टाकायचं, दूध नाही लावायचं.
हा, आणि हे गाळणी. तर ते खूप मोठं शॉप होतं, त्यामुळे मग काय घेऊन काय नको असं होत असतं आपल्याला. मग ही खूप जाड गाळण होती.
मम्मा, मम्मा, तू माझ्यासाठी का नाही का घेतली?
तुला दूध शोधून याच्यामध्ये द्यायला साई जाते ना तुझ्या पोटामध्ये सारखं सारखं, है ना,
मग चाय काढायला.
साय काढायला.
मम्मा, इधर पता नहीं, इसमें तुम चाय बताना.
ठीक आहे.
मम्मा, माझा एक चहा टाका फटली का?
हो ना. तर ते आम्ही आणलं होतं डीमार्टमधून, ते इतकं छान होतं ना, ते तुम्हाला प्लास्टिकचं होतं पण खूप मस्त होतं, अट्रॅक्टिव्ह दिसायला. पण झाला असं एक दिवशी तेल गरम,
आणि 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 ते मग पतून गेला.
हा, आणि तेल त्याच्यामध्ये ओतलं डायरेक्ट, जळूनच गेली ती गाळणी. तर दुसरा आणलाय हा म्हणजे तवा. तर हा लोखंडाचा तवा आणला,
मम्मा, कुणाचा आहे?
तुझ्यासाठीच पराठे चपाती टिफिनसाठी बनवायला, है ना.
हा.
तर ना तो आधीच मला कमेंट पण खूप आल्या होत्या की ॲल्युमिनियमचं नको वापरू, लोखंडाचा वापर. तर माझं पहिल्यापासून खूप दिवसापासून याची इच्छा होती घ्यायची.
और मम्मा, इसमें हम गोल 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 भी घूम सकते हैं.
तर ऑलरेडी आमच्याकडे 3-4 तवे असतील. तवे आता तवा काही कमी नव्हतं, पण खूप दिवसापासून इच्छा होती की लोखंडाचा असावा, लोखंडाचा नव्हता.
आता हा धागा कुकर कुकर धागा कुकर कुकर.
तर ह्याला लय पडलंय दाखवायचं. तर हा आहे आमचा कुकर.
आणि हे साईडच्या मॅने लावलाय.
हा, आणि हे वरचं होतं ते आतमध्ये होतं, त्याने खोललं, ते शिट्टी लावलेली आहे रुद्रनं. तर आधीचा आहे पण तरी पण घेतला, थोडं नवीन असावा, थोडा मोठा आहे आधीच्यापेक्षा, तर म्हणून घेतला. तर हा नॉनस्टिकचा कुकर आहे, स्टीलचाच घ्यायचा होता खरं तर, पण नॉनस्टिकचा घेतला.
आणि ह्याच्यात कसला होता आणि ते आपण काढून टाकला.
हा कचरा होता त्याच्यामध्ये, कागद वगैरे. आणि महत्त्वाची गोष्ट घेतलेली आहे आम्ही, ती म्हणजे रॅक. कारण रॅक घ्यायची खूप इच्छा होती. प्रत्येक वेळी ते खिडकीवरती वगैरे भरण्या ठेवाव्या लागायच्या. तर घ्यायचं तर काय नव्हतं, आम्ही आधी पण घेऊ शकत होतो राहायला आल्या आल्याच सुरुवातीला, पण शिफ्टिंगमध्ये खूप प्रॉब्लेम येतो. मोठ्या गोष्टी म्हटलं की ते भराभरी हे, ह्याच्या आधी तर आम्ही छोट्या इकोमधून वगैरे शिफ्ट होत होतो, थोडं सामान असल्यामुळे, पण आता शक्य नाही.
मम्मा, आता मी आरको जावल आरको सामान.
हो, आता हे शक्य नाही. आता तर मोठी गाडीच करावी लागणार. आता खूप वाढवले आम्ही, सोफा, कपाट, हे ते खूप वाढवले, फ्रीज. आधी एवढं काही नव्हतं, त्यामुळे आम्ही कसं पण शिफ्ट व्हायचं ट्रेनमधनं म्हटलं तरी पण आता शक्य नाही आहे. तर शिफ्टिंगलाच नको वाटतं, असं वाटतं सगळं घ्यावं, पण ज्यावेळी ती भरायचं असतं, दुसरीकडे शिफ्ट होताना ते गोळा करायचं असतं, लय वैताग येतो, म्हणून नाही.
One, two, three.
तर कशी आहे मांडणी दाखवते. तर ही आहे मांडणी, जास्त उंचही नाही आहे आणि जास्त कमीही नाही आहे, भरपूर आहे, एवढी भरपूर झाली, कारण आमची एवढी जास्त भांडी पण नाही आहेत. आम्ही आपलं कामापुरतीच भांडी ठेवलेली आहेत. तर असं वाटतं बरं का खूप कमी आहेत, पण आता बघा मांडणी लावायला घेतल्यानंतर असं वाटायला लागलं की किती भांडी आहेत. तर सगळ्यात आधी मी पेपर टाकते सगळीकडे. तर ही पुस्तकं आहेत का नाही, तुम्हाला वाटेल ही कोणती पुस्तकं मी फाडते, तर ही पुस्तकं आमच्या खाली फ्लॅटमध्ये काका राहतात, ते महाराष्ट्रातलेच आहेत, पण आता ते इकडं सेट झालेत, आता ते गुजरातीत झालेत, आता मराठी असं त्यांच्यामध्ये काही नाहीच आहे, गुजराती बोलतात हे फक्त, कधीमध्ये मराठी भेटले तर मराठी बोलतात. तर ते ज्यावेळी स्पर्धा परीक्षेची तयारी वगैरे करायची किंवा काही वाचायचे तेव्हा त्यांनी म्हणजे 2003-4च्या वेळची ही पुस्तकं आहेत. आणि ते मला बोलले की घे तुला वाचायला, पण मला वाचण्यासारखं काही इंटरेस्टिंग त्याच्यामध्ये नव्हतं, किंवा मी थोडंफार वाचली होती, पण आता काय मला त्यात काही वाटत नव्हतं काही इन्फॉर्मेटिव्ह असं, त्यामुळे मग मी ती फाडून आता हे करते. खूप जुनी पुस्तकं आहेत, पण खूप जुनी, त्यांनी मला भरपूर 15-20 पुस्तकं दिली होती, तर मी ती ठेवती. तर रुद्राचं असं त्याला असं वाटतंय की ही जी मांडणी आहे बघा, त्याला किती काम करायचं असतं माझ्यासोबत कंटिन्यू. त्याला म्हटलं की नाही जा बाबा तिकडे TV वगैरे बघत बस, नाही बघणार, मला तुझ्यासोबतच काम करायचं आहे, मला नाही बघायची TV, असं त्याचं सुरू असतं. आणि बघा त्याने बघा त्याचा मास्क, त्याचं आयडेंटिटी कार्ड, त्याची वॉटर बॉटल, त्याचं सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर मी आता खिडकीवर वगैरे ज्या माझ्या भरण्या आहेत का नाही त्या मी उचलून इथं आणून ठेवती. तर जास्त अशा ना विकतच्या तर भरण्या नाहीच आहे माझ्याकडे, ज्या ह्या सगळ्या भरण्या तुम्हाला दिसत आहेत का नाही त्या असंच कशा कशा सोबत आलेल्या असतात. जसं की कशाची पण समजा गूळ आणला त्याचीच भरणी, किंवा आपण काय काय सामान घेतो त्यावेळी येतात ना त्याच भरण्यात. मी एकही भरणी विकत घेतलेली नाही आहे अशी सेपरेट. तरी वरती जेवढी आहे ना पर्पल कलरची, तो फक्त एक सेट घेतलेला आडव्या भरण्यांचा. तर त्या आडव्या भरण्या आहेत त्या मी असंच सामान, औषधांच्या बॉटल किंवा मेकअपचं सामान माझं ह्या ठेवायसाठी त्या भरण्या घेतल्या होत्या. आणि त्याच्यात काहीतरी 7 का 8 भरण्यांचा सेट होता. तर 4 तर सेम होत्या एकदम बारक्या, आणि बाकीच्या 3 होत्या ते जास्त थोड्या मोठ्या होत्या, असं काहीतरी होतं त्याच्यामध्ये. तर कुठं आहे ते पण एवढं माहीत नाही. 2 तर आहे तिथं स्वयंपाकात वापरण्यासाठी, आणि बाकीचे डबे आहे छोटे ते मी ठेवलेले आहेत. ती रुद्रने आता जो डब्बा ठेवला पर्पल कलरचा तो त्याच्यासोबत आहे. एकच सेट मी आतापर्यंत घेतलेला आहे, मी घेत नाही. तर ते म्हणत होते आज घे, विचारलं तर तो माणूस 500 रुपयाला 5 भरण्या. म्हटलं जाऊ दे नकोच मला त्या भरण्याच नको, जेवढं आहे त्याला मग तेवढं मला भरपूर आहे असं म्हटलं मी. तर आता मी सगळं इथं लावते. तर लावतानाच लगेचच पटकन सगळी जागा व्यापून गेली. आणि रुद्र कसं पण ठेवत होता, त्यालाच आवड होती ठेवायची, मी फक्त त्याच्या हाताखाली देत होती घे.
तर हा प्रेशर कुकर ना स्टीलचाच मला घ्यायचा होता, पण हे म्हटले घ्यायचं तर चांगला घे. नॉनस्टिकचा कसा त्याला आपण भात वगैरे केला तर भात खाल्लं चिटकून बसत नाही नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये, आणि मग ते घासताना पण ताप नसतो आणि ती चिकटायचा प्रश्नच नाही. ते भाताचे जे कण असतात खालून आपल्या साध्या कुकरला चिटकून बसतात तसे बसत नाही, असं तो माणूस म्हणत होता विकणारा. तर खूप असा महाग भेटला कुकर असं मला पर्सनली वाटलं, पण मी घरी आल्यानंतर चेक केलं ऑनलाईन की कितीला असतो, तर सेमच प्राईज होती, काही कमी जास्त मला वाटलं नाही. तर आम्हाला हा कुकर 1400 रुपयाला पडला आहे आणि बांधणी काहीतरी 1800 रुपयांना पडली. आणि लोखंडाचा एक तवा घेतला, तो काहीतरी 150च्या आसपास, पण खूप जड आहे लोखंडाचा तवा. पण लोखंडाच्या भांड्यामध्ये ना खूप पटकन ना करपतं असं माझं पर्सनल मत आहे, कारण मी बघितलं होतं मगाशी करून चपाती, तर मला थोडासा गॅस फुल केला की मला थोडं करपल्यासारखं वाटत होतं, तर खूप पटकन भाजला जातं आहे त्याच्यावरती. नॉर्मल तव्याला आपल्याला जास्त फुल गॅस ठेवावा लागतो आहे, ह्याला कमी गॅसवरतीच पटपट चपात्या भाजतायत असं मला वाटतंय. पण काय माहीत, बघू अजून वापरल्यानंतर कसं अनुभव येतोय. पण खूप जण वापरतात लोखंडाचा तवा, म्हणून मी घेतला असावा. माझ्याकडे ऑलरेडी भरपूर तवे आहेत, पण मी रेग्युलर वापरत नाही, कारण की सगळे ते अल्युमिनियमचे असतात ना, काळे होऊन जातात, मग नको वाटतं. एकच काळा झाला आहे ना तीच बास झाला, दुसरा काय नको काळा कराय. आणि मग रोज रोज आपल्याला एवढं घासणं पण होत नाही म्हणून. तर तो तवा काहीतरी 150च्याच आसपास पडला. आणि मग एक पातेलं घेतलं चहासाठी, तर ते पातेलं खूप महाग पडलं. मी म्हटलं यांना नको, काही गरज नाही, घ्यायचं असेल तर स्टीलचं घ्या, स्टीलचं 100 रुपयांपर्यंत भेटून जाईल म्हटलं, छोटं पातेलं 70-80लाच भेटेल म्हटलं, स्टीलचं घ्या. तर म्हटलं नाही, पितळेच्या भांड्यामध्ये चहा खूप छान लागतो असं तसं. मग त्यांनी घेतलं, तर काहीतरी आम्हाला 250च्या वर पडले, 250 काय 260 असं काहीतरी त्याची किंमत होती. सगळं मिळून आज भरपूर शॉपिंग करून आलो. तर खूप दिवस होतं घ्यायचं, पण सकाळचं काही जमत नाही आहे घरी कामातून, आणि संध्याकाळी पण लेट उठलं की झाला अंधार पडला आणि मग कुठं गर्दीमध्ये मार्केटमध्ये घुसता. तर आजचा दिवस तर धावपळीत गेला, पण खूप बायकांचे मला कॉल येत होते, कारण उद्या महाशिवरात्री आहे आणि त्यामुळं शेजापाजाऱ्यांच्या मला कुठलाही सण असू दे सगळ्या बायका मेहंदी काढायला माझ्याकडेच असतात, माझ्याकडूनच मेहंदी काढून घेतात. त्यामुळे मला विचारत होत्या काढती का, पण माझी तब्येत खूप जास्त खराब होती. मला आज तर सकाळी ताप आल्यामुळे आम्ही जेवण पण आज बाहेरूनच घेतलं होतं, कारण करायची बिलकुल इच्छा नव्हती, पण नंतर थोडंसं बरं वाटायला लागलं होतं. पण तरी मग म्हटलं बाकीच्यांचं जर काही शक्य नव्हतं, मग म्हटलं संध्याकाळी एक आली होती तिचं फक्त मग मेहंदी लावून दिली. तर मी म्हटलं मी काही नाही काढू शकत मेहंदी, तर मी नाही शक्यतो म्हणत नाही. तर ते पैशांचं असं मी नसतं की पैसे मागते, तर नाही मागत पैसे. आपल्याकडे एखादा आहे गोष्ट तर करायची ना म्हणजे मी मागतच नाही मेहंदी काढल्याचे पैसे, पण स्वतःहूनच सगळ्या म्हणजे बायका ज्या पण येतील ते 50-100 त्यांच्या मनाने असं देऊन जातात आणि प्रत्येक सणाला माझ्याकडूनच काढतात. पण ह्यावेळी मला काही शक्य नव्हतं, कारण माझी तब्येतच स्वतःची खूप जास्त खराब आहे. मग संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यावर मला थोडं ठीक वाटत होतं. मग संध्याकाळी 9ला ही आली होती, ह्या आल्या होत्या, तर ह्यांना म्हटलं ठीक आहे, त्या चालल्या होत्या रिटर्न, म्हटले तुझी तब्येत खराब आहे राहू दे, पण म्हटलं सकाळपासून खूप जणांना नाही म्हटले, आता मला नाही म्हणावंसं वाटत नाही आहे. मग म्हटलं देते काढून.
मग त्यांना पण काढून दिली आणि दुपारी पण एका पार्लरवालीचे आयब्रो करून दिले. तर तिचं स्वतःचं पार्लर आहे, पण हातानं करता येत नाही, त्यामुळे ती माझ्याकडे आली होती. तिचे आयब्रो करून दिले. तर तब्येत खराब असली तरी नाही म्हणू नाही वाटत, वाटतं काढावं, एवढं विचारतायत तर नाही कसं म्हणायचं. आणि प्रत्येक वेळी त्या माझ्याकडूनच आयब्रो करून घेतात. तर आता वाजले 10:30. मी पण मेहंदी काढली, रुद्राला पण थोडीशी काढली. तर रुद्र तर काढत नाही, मीच जबरदस्ती काढत असते. तो म्हणतो मी काय पोरगी आहे का, पण त्याला मी आज स्माइलिंग स्टार काढून दिलं. तर म्हटलं पोरं हे काढतात, पोरांना असलं काढायचं असतं. तर त्यानं ना सुकेपर्यंत बिलकुल तो खराब करत नाही. तर माझी तर स्वतःच्या हाता मेहंदी काढायची इच्छाच नव्हती, पण म्हटलं सण आहे तर थोडीफार तरी काढावी. मग मी थोडीशी कशी तरी पटकन आवरली आणि आता झोपणार आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. बाय.